Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
सांगलीतील नागरी वस्तीत पाणी शिरले. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी प्रशासनाचे पथक तैनात. वीस कुटुंबे सुरक्षित स्थळी हलवली. सांगलीत कृष्णा नदीने पस्तीस फुटांची पातळी ओलांडून इशारा पातळीकडे वाटचाल. सांग सांगलीत कृष्णा नदीने पस्तीस फुटाची पातळी ओलांडून इशारा पातळीकडे वाटचाल सुरू केली आहे. सांगली शहरातील पूरग्रस्त भागात प्रशासकीय यंत्रणा सतर्क झाली आहे. जामवाडी, सूर्यवंशी प्लॉट आणि इनामदार प्लॉट यासारख्या परिसरातील नागरी वस्त्यांमध्ये पाणी शिरण्यास सुरुवात झाली असून नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी सर्व यंत्रणा कामाला लागल्या आहेत. पूरस्थिती पाहता महापालिकेचे वैद्यकीय पथक, अग्निशमन दल, वीज मंडळ आणि पोलीस कर्मचारी या ठिकाणी तातडीने तैनात करण्यात आले आहेत. महापालिकेकडून वैद्यकीय आरोग्य अधिकारी वैभव पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत वीस कुटुंबांना सुरक्षितपणे महापालिकेच्या निवारा केंद्रात हलवण्यात आले. पाण्याची पातळी अजून वाढण्याची शक्यता असल्याने अनेक नागरिक स्वतःहून सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करत आहेत. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आलं आहे. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी सर्व शासकीय विभाग समन्वयाने काम करत आहे.